Marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत, सध्या कशी परिस्थिती आहे शेतकऱ्यांकडून जाणून घेणार आहोत. मागच्या 5 वर्षामध्ये किती सरकारं बदलली, त्यांनी काय योजना आणल्यात, आणल्यात की नाही आणल्यात, हे सगळं नागरिकांना काय माहिती आहे का जाणून घेणार आहोत. बाबा, तुमचं मराठी महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव विश्वनाथ अभंग.
बरं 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 बरं. पाऊस काळ बरं आहे का आता यावर्षी?
काय यावर्षी पाऊस आहे पण ते पाणी नाही ना प्यायला.
मागच्या वर्षीपेक्षा लवकर पिकं पेरण्या झाल्यात ना यावर्षी?
हा, लवकर झालं ना.
हो.
पण पाणी प्यायला नाही.
पाणी प्यायला नाही.
हो.
बरं. शासनाच्या काही योजना पोचल्यात का आतापर्यंत?
त्याचं कुठलं काहीच नाही पोहोचलं.
हम्म.
काहीच नाही पोहोचलं. विमा नाही, कुठं अनुदान नाही, कुठं दुसऱ्या भानगडी नाही.
हम्म.
जे नव्याच योजना काही काढतात त्याचं बी काही खरं वाटेना, खरं काय आहे, खोटं काय आहे.
हम्म, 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 हम्म.
हां.
आता पुढच्या 2 महिन्यामध्ये सरकार बदलणार आहे.
हां.
नवे सरकार काही तुम्हाला बदल घडवायचे आहेत, काय इच्छा आहे, काय आहे तुमच्या?
आता काय बदल घडावर सांगा ना तुम्ही आता.
हम्म. हम्म.
हां, पुढचं काय सांगावं आता?
हम्म.
आज आज जी चालू आहे परिस्थिती ही सांगता येते.
हम्म. हम्म.
आता उद्या काय होते म्हणून काय सांगावं?
हम्म.
हां.
शासनाने आता नव्या योजना आणल्यात.
हां.
ती लाडकी बहीण योजना एक आहे.
हां. लाडका मेवना.
शेतकऱ्यांना लाडका मेवना आणणार आहेत सांगितलं तसं.
हां.
आणि दुसरं एक पिंक रिक्षा, म्हणजे आपल्या शहरामध्ये नाही येणार ते समजा ग्रामीण भागामध्ये.
हां.
मात्र जी लाडकी बहीण योजना आणली याबद्दल काय वाटतं तुम्हाला? कशी ही सगळी योजना आहे, काय साठी आहे?
काय हो, आम्हाला तर काही वाटतंय नुसतं विलक्षणसाठी दिसतंय असं आम्हाला एक वाटतंय तसं.
हम्म. हम्म.
हां.
उद्या नवा आमदार कोण असेल तुम्हाला काय वाटतं का? कसे हे स्थानिकचं कसं आहे?
काय तसं नाही सांगता येत.
नाही सांगता येणार, काही सांगता येणार काय चाललं बाबा?
हां. नाही.
ऐकायला येतंय ना? नाही येत. कसं आहे पाऊस काळ? बरं आहे?
हा, ते आम्हाला नाही सांगता येत.
बोलायचं नाही त्यांना. काही तरुण वर्ग आहेत, काही नागरिक आहेत, जाणून घेणार आहे. काय चाललंय? कसं आहे पाऊस बिऊस?
चांगलं चांगलं आहे पाऊस.
मस्त आहे.
पीक पाण्यापुरतं पाणी.
शासनाच्या कशा योजना मागच्या 5 वर्षात कसं राहिलंय शासनाचं काम?
काय योजना, शेतकऱ्याला विमा नाही भेटला
शासनाचे काही नाही. विमा नाही भेटला, अनुदान नाही भेटलं, शासनाची कोणती स्कीम
आणि काय किंमत नाही अजून.
आता स्कीम लागू केलं ना शासनाने, लाडकी बहीण योजना आहे.
आता झाले ना किंवा आता होते ना ते पडते पुढच्या महिन्यात
केली, पण जेव्हा जेव्हा पैसे अकाउंटवर खात्यावर पडतील तेव्हा शक्य आहे.
हा,
रक्षाबंधनला.
नाहीतर अकाउंटवर जोपर्यंत पैसे पडेल तेव्हा सरकारचा भरोसा नाही.
मागच्या 5 वर्षात काय?
मागच्या मागच्या 5 वर्षातलं काहीच दिलं नाही सरकारने, काहीच.
मग आता ही योजना जे लागू केली.
विमा नाही दिला, अनुदान नाही दिलं. लाडक्या बहिणीचे पैसे जेव्हा येते का तेव्हा सक्सेसफुल आहे.
रक्षाबंधनला म्हणले
बर,
आणि तुम्हाला सांगतो अजून बी सरकार बदलणार आहे, तरी जेव्हा सरकार लाडक्या बहिणीचे पैसे देईन तेव्हा काहीतरी सरकार स्थापन होईल, नाही तर काही त्याची शक्यता नाही.
आता 2 महिन्यांनी सरकार बदलणार आहे. नाही नाही, ती लाडकी बहीण योजना सरकारने त्यांच्यासाठी केलं असं वाटत नाही का?
असं वाटतं ना, त्यासाठीच घुलेलं आहे ना शासनाने. सुशिक्षित बेकारला का आता भत्ता काढलाय, ते सक्सेसफुल होणार नाही.
तुम्हाला नवा बदल काय हवाय का? सरकार बदललं पाहिजे, इथले स्थानिकचे लोकप्रतिनिधी बदलले पाहिजे,
जर सरकारला मदत जर केली तरच चेंज होईल सरकारचं, नाही तर असं चेंज होऊ शकत नाही.
म्हणजे कशी मदत, कशी मदत, कशी मदत?
मध्ये का आर्थिक सरकारला अनुदान दिलं नाही, विमा दिला नाही, लाडक्या बहिणीचे पैसे जेव्हा अकाउंटवर हाणतील तेव्हा कुठेतरी सरकारला जीवा जीव येईल पब्लिकचा, त्याविषयी येणार नाही.
काय वाटतंय, कशी परिस्थिती आहे? 5 वर्षामध्ये कसं राहिले सरकारचं काम?
चांगलं राहिले.
चांगलं राहिले. काय बदल घडवायची इच्छा आहे तुमची?
काय नाही बदल करायचा.
सगळी कामं व्यवस्थित झाली सरकारची. आता नव्या योजना आणल्या, लाडकी बहीण योजना, त्यासाठी चांगली योजना.
ती चांगलीच आहे, चांगली आहे.
काय सांगाल?
ह्या सरकारच्या योजना अशा आहेत की आता इलेक्शनच्या तोंडावर हे फेक योजना आणलेल्या आहेत. हे लाडकी बहीण योजना नुसतं इलेक्शनचे मतदान घेण्यापुरते आणलेली. आणि विषय म्हणजे राहिले स्थानिक आमदाराचा, हे आमदार कोणताही निष्क्रिय आमदार आहे, कोणत्याही कामाचा नाही. त्यामुळे उच्च शिक्षित आमदार व्हायला पाहिजे आहे, म्हणजे मतदारसंघात.
कोण चेहरा आहे एखादा उच्च शिक्षित सांगता येईल?
आम आपलं जुत्ते मेटेत परत ते ग्रामीण भागात समजा एवढा मोठा रस्ता केला, मळेकर साहेब आहेत, उच्च शिक्षित आहेत लोक हे.
असे कुठला तरी एखादा चेहरा पाहिजे.
ग्रामीण भागातला चेहरा पाहिजे.
विधानसभेमध्ये जवळजवळ 10 चेहरे इच्छुक आहेत मतदान निवडणूक लढवण्यासाठी.
नाही, त्यातून पॉवरफुल तर समजा सध्या जुत्ते मेटेच आहेत. त्यानंतर समजा जर ग्रामीण भागात जर म्हणलं तर मळेकर साहेब आहेत.
बरं, मळेकर साहेब कोण आहेत?
ते म्हणजे त्यांना शासनाचा तगडा अनुभव आहे, म्हणजे माझे चीफ इंजिनियर होते.
इंजिनियर होते, अभियंता. काय सांगाल, कशी परिस्थिती 5 वर्षामध्ये काय राहिले शासनाचं काम?
शासन पूर्णपणे फेल झालेलं आहे, काहीच नाही. शेतकऱ्याला तर काही दिलेलंच नाही, अनुदान नाही, काही नाही. आता हे लाडकी बहीण योजनेचं केले त्यांनी, पण त्यांचा काही फायदा होणार नाही जास्त शासनाला. मतदान रूपे केले त्यांनी, पण काही फायदा होणार नाही.
जवळजवळ 10 चेहरे चांगले इच्छुक आहेत नव्यानं निवडणूक लढवण्यासाठी. कोण उद्याचा आमदार होऊ शकतो, कशी परिस्थिती आहे, मागचं कसं राहिलं?
आमदार जरांगे पाटील सांगतील तेच होते.
मग ते ठरवणार आहेत का, सांगणार आहेत का?
हो, सांगणार सांगणार, ते आम्ही त्यांच्याच हिशोबाने चालणार आहेत.
ते सांगतील तो आमदार.
हो हो.
काय परिस्थिती आहे मतदारसंघामध्ये? 5 वर्षे सरकार राहिलेलं होतं, कशी परिस्थिती?
5 वर्ष काय पळापळी चालली सगळी 5 वर्षे. काय कोण ठेपेला आहे हे सांगा ना. हां, आहे का कोणी? तुम्ही सांगा ना, आहे का कोणी जाग्यावर? जनतेने कुणा विश्वास ठेवायचा हे विचार जनते आहे ना.
नाही, 5 वर्षामध्ये काही कामं वगैरे झालीत का नुसती पळवापळवी?
काय दिसत नाही बा कामं झालेले. तर हे पहिले मंजुरी आहेत, तेच चालू आहेत कामं, नवीन तर काय दिसत
शासनाने तर चांगल्या योजना आणल्या, लाडकी बहीण योजना आहे.
नाही. लाडकी बहीण आहे, लाडकी बहीण आम्ही शेतकऱ्याची पंचायत झाली लाडकी बहिणी.
कृषी मंत्री जिल्ह्यातले आहेत आपले.
आहेत ना.
त्यांची काय काम आहेत?
कुठं काय काम आहे? ओळखच नाही, ओळखच नाही लोकांना. विचारा एवढ्या लोकात कृषी मंत्री कोण आहे ते.
10 जवळजवळ चेहरे मतदारसंघामध्ये निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत नवे.
हां,
कोण उद्याचा आमदार होईल? स्थानिकचा ते बदल घडवायचा आहे की तोच आमदार ठेवायचा?
तर दोन चर्चेत आहेत बा, मळेकर साहेबांना मेटेताई.
स्थानिकचा आमदार तुम्हाला बदलायचा आहे का तोच ठेवायचा आहे?
आता जनता ठरवेल ना.
तुमचा कोणाकडे रोख वगैरे काय?
नाही नाही, रोख तसं काही आज नाही सांगता येत, पण आता आम्हाला जरांगे पाटील म्हणते ते ऐकणार आहेत आम्ही.
सांगणार आहेत का ते? निवडणूक लढणार काय अंतर्गत माहिती?
हो. नाही, नाही, ते स्वतः नाही लढवणार, पण सांगतील ना.
उमेदवार उभा करणार आहेत सगळीकडे.
आम्हाला सांगतील ना मतदान कोणाला करायचे ती.
हां, असं सांगतील.
हा, मग त्यावेळेस आम्ही करू.
10 पैकी कुठलाही उमेदवार असू
हा, त्यांनी सांगते ना त्यालाच मतदान करू.
शकतो. काय सांगाल?
लाडकी बहीण जी सरकारने योजना काढलेली ही चांगलीच आहे. त्याच्यापेक्षा मला काय वाटतं, हे GST, ही महागाई, गॅस GST हे त्यांनी कमी केलं तर शेतकऱ्याचं बरं होईल. आणि कापसाला सोयाबीनला हे भाव दिला पाहिजे सरकारने. नाही तर नुसतं 1,500 रुपये द्यायचे आणि भाव कमी करायचा मालाला शेतकऱ्याला, म्हणजे इकून द्यायचं आणि इकून खायचं आतमधून, काही कामाचं नाही शेतकऱ्याने. म्हणजे भाजप सरकार हे शेतकऱ्यासाठी नाहीच आहे मुळात. ही योजनेसाठी फक्त आणले, मतदानासाठी आणलेली.
मागच्या 5 वर्षात कशी कामं आहेत सरकारची? बदलणार आहे 2 महिन्यात सरकार.
काही सरकार नाही, कामं काहीच नाही त्या सरकारची.
काल केंद्रीय अर्थसंकल्प जाहीर झाला, त्याच्यामध्ये मोबाईल, त्याच्यामध्ये सोन्या चांदीच्या वस्तू किंवा मग एक्सरे मशीन अशा सगळ्या गोष्टी स्वस्त झाल्यात.
स्वस्त झालं तर पण लगेच बॅलन्स वाढायचं, कमी नुसतं योजना सुरू केली की कोणतं ते काहीतरी काहीतरी योजनेतून लगेच वाढीत चालायचं, मग GST कर वाढायचा. ह्यातून फक्त फुल ताप आहे शेतकऱ्याला, फक्त मारायचं चाललंय.
तुम्ही एक सामान्य नागरिक म्हणून तुम्हाला कालच्या अर्थसंकल्पामधून काय स्वस्त होणं आवश्यक वाटत होतं?
खतं बिया बियाण्याचे हे सरकार कमी करायला पाहिजे. शेतकऱ्यासाठी मालाला भाव पाहिजे, हमी भाव करायला पाहिजे सरकारने. तुमची योजना सुद्धा नको, कोणाला शेतकऱ्याची गरज नाही आहे, फक्त हमी भाव पाहिजे शेतकऱ्याला. आणि हे जे आंदोलन चालू आहे सध्या या महाराष्ट्रामध्ये, मराठा आरक्षणाचा विषय, जरांगे पाटलाचा लढा चालू आहे, हे लवकरात लवकर सरकारने मिटायला पाहिजे. नसता सरकारचा सुपडा साफ झाल्याशिवाय राहणार नाही.
कशा प्रकारची परिस्थिती राहिलेली आहे मागच्या 5 वर्षामध्ये, आता काय स्थिती आहे? शासनाची योजना आता लागू झाल्यात, केंद्रानं सुद्धा त्यांचा जो आहे तो आर्थिक संकल्प जाहीर केलेला आहे. काय मिळालं आहे तुम्हाला केंद्राकडून जो अर्थसंकल्प यावेळेस जाहीर केला आहे?
सर, सरकार सगळं फेल झालेलं आहे. कर्जमाफीमुळं, त्याच्यामुळं विमा नाही कुणाला, अनुदान नाही. हे सरकार पूर्ण चुकीच्या यांनी वागत आहे. काय नाही, सरकारचं सगळं फसवे सरकार आहे. काय
शासनाकडून शेतकऱ्यांसाठी काय जाहीर करण्यात आलेले किंवा काय मदत करण्यात आली, तुमच्या काय अपेक्षा आहेत?
काय सर, सोन्याला चांदीला जर सरकार शेतकऱ्याजवळ जर पैसे असले तरच सोनं खरेदी करते ना, आणि नसल्यावर कुठून करते खर्च. त्यामुळे हे सरकार पूर्ण नुसतं घोषणा करतंय, नुसतं घोषणा, प्रत्येकाला घोषणा करतंय सरकार सारखं, पण चुकीचं सरकारचं काम आहे.
मागच्या 5 वर्षात कशी कामं राहिली त्यांची तोंडावर वगैरे काय?
काही नाही, सरकारचे काम सगळे चुकीचे आहेत. सरकारने काही काम केलेले नाहीत, काही नाही. शेतकऱ्यासाठी तर काहीच नाही.
काही योजना नाही, तर हमी भाव नाही आहे,
काही नाही, योजना तर कुठलीच नाही, पण हे बी सुद्धा नाही, नुसतं घोषणा करते सरकार.
पुढच्या 2 महिन्यामध्ये सरकारचा बदल होणार आहे किंवा निवडणुका जाहीर होणार आहेत, काही नव्या गोष्टी करायच्या तुम्हाला, माणूस बदलायचा आहे, तोच आमदार राहू द्यायचा आहे किंवा नवा कुठला एखादा चेहरा?
जरांगे पाटील जे सांगते तसं
सांगणार आहेत ते निवडणूक
सांगणार आहेत, सांगणार आहेत.
उमेदवार उभा करणार आहेत का त्याच्यामध्ये?
उमेदवार नाही उभा करणार ते.
फक्त म्हणजे जाहीर करतील एखाद्या ह्या उमेदवाराला द्या.
हा,
मग कुठला हा चेहरा राहू द्यायचा का नवा एकडला बदलायचा एखादा?
ते आता जसं सांगते तसं सांगते.
ते जसं सांगितलं हा.
जरांगे पाटील म्हणतील ते.
असं म्हणले की लगेच तसं आम्ही सगळंच ओळखीत होत, नुसत्या शब्दातच ओळखीत होत, आम्हाला सांगायची सुद्धा गरज नाही.
मागच्या 5 वर्षामध्ये कसं राहिलंय सरकारचं काम?
सरकारचं काम सगळं फेल आहे. काय कुठं काय काय कोणची स्कीम नाही, काय नाही. आमच्या गावामध्ये तर काय कोणची स्कीम कुणाला मिळाली ना, असं काही झालंच नाही हो.
विधानसभा कशी राहिलेली आहे बीडची? बीड
पाटील सांगते तसं.
10 चेहरे आहेत मतदारसंघामध्ये निवडणूक लढवणारे.
नाही, ते नाही हो सांगता येत. जाऊ का आता?
ते तर म्हणा ना. काय सांगाल, कशी परिस्थिती आहे? सांगाल? नाही सांगता येत. काय चालली परिस्थिती, कशी आहे मतदारसंघामध्ये?
मतदारसंघामध्ये काय सगळा आरक्षणाचा मुद्दा मेन आहे. आरक्षण नाही तर मतदानच नाही.
म्हणजे कोणालाच मतदान करणार नाही?
कोणालाच नाही. भाजपच्या विरोधात, भाजप शिंदेच्या विरोधात मतदान होईल.
भाजप शिंदेच्या विरोधात तर लोकसभेला काहीच झालेलं नाही.
कारण कोण निवडून कोण आले?
शिंदेचे 7 खासदार आलेत ना.
शिंदेचं काय राहिले तिकडे, ते शहरी भागात आले, ग्रामीण भागात काय आहे शिंदेचं?
ग्रामीण भागामध्ये कोणाला सहकार्य करणार मग तुम्ही ग्रामीण भागात?
आम्ही आता बघू, जो आरक्षणाला विरोध करीन त्याला अजिबात मतदान
विरोध तर कोणच करत नाही हो, सगळेच म्हणतात आम्ही पार्टीमध्ये.
मग द्याय ना कसं कोणी, सरकारने द्यायला पाहिजे ना. सरकार नाही देणार तर आम्ही मतदान करणार नाही, सरकारच्या विरोधात मतदान करणार आम्ही.
कुणाला करणार मग? शरद
बघू ऐन टायमाला बघू. जरांगे पाटील कोणाला करायचं ते.
उद्धव ठाकरे.
जरांगे पाटील सांगतील त्याला.
ते सांगणारच का पण?
सांगतील ना, काहीतरी निर्णय घ्यावाच लागेल ना. सरकारने जर निर्णय नाही घेतला तर निर्णय जरांगे पाटलाला घ्यावाच लागेल काय.
मागच्या 5 वर्षात कसं राहिले सरकारचं? आरक्षणाचा मुद्दा आता वर्षापासून सुरू राहिलाय. मागच्या 5 वर्षात कसं होतं सरकारचं काम?
काय केलं सरकारने? नुसती पळापळीच चालू आहे सरकारची. एक 2-3 महिने ते ह्याच राहिलं, ते महाआघाडीचं, पुन्हा महायुतीचं, पुन्हा हे अर्धे फुटले, इकून तिकडे तिकून इकडेच चालू आहे.
5 वर्षात तेच.
काय 5 वर्ष काय केलंय?
विकास कामे नाही.
बामटे आहेत सगळे, बामटे.
सरकार बदल होईल असं वाटतं?
व्हायलाच पाहिजे.
स्थानिकला बदल बीडमध्ये?
स्थानिकाला बघू.
10 चेहरे नवेत.
हे काय यांचं आहे 10चं, हे बावळट आहेत 10 बी, हे 10 बावळट आहेत.
10.
काय
नवा एखादा का जुना तोच राहू द्यायचा?
बघू ना, ऐन टायमाला बघू.
ठरवायचे.
जरांगे पाटील ठरवते काय करायचं.
येस. तर मतदारसंघामध्ये लोकांकडून बदलाचं वारं पाहायला मिळतं आपल्याला. स्पष्ट सांगितलं या ठिकाणी 5 वर्षामध्ये काय करण्यात आलं की 5 वर्षामध्ये फक्त पळवापळवी करण्यात आली, इकडून तिकडं, तिकडून इकडं. 2.5 वर्ष महाविकास आघाडीचे सरकार स्थापन करण्यामध्ये गेले. दुसरीकडं 2.5 वर्ष महायुतीनं सरकार फोडून ते तयार करण्यामध्ये आणि हे वाद एकमेकावर झेलण्यामध्ये गेले, वार प्रतिवार करण्यामध्ये गेले. विकास कामं काहीही केली नाहीत. निवडणुकींच्या तोंडावर योजना आणल्या, लाडकी बहीण असेल किंवा मग इतर कुठली पिंक रिक्षा असेल, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या करण्यात आलेल्या आहेत. शेतकऱ्यांना जे काही हमीभाव मिळायचा त्यांच्या पिकांना, त्यांच्या मालाला, तो मिळालेला नाही. कालचा जो अर्थसंकल्प जाहीर झाला त्यामधून सुद्धा कुठल्याही प्रकारच्या शेतकऱ्यांसाठी फायदेशीर गोष्टी झालेल्या नाहीत. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी ज्या काही योजना स्वस्त केल्यात, सोनं, चांदी, इलेक्ट्रिक गाड्या, त्याबरोबर एक्सरे मशीन, म्हणजे हे सगळं हास्यास्पद आहे. जर लोकांकडे पैसे असतील तर लोक सोनं चांदी खरेदी करतील, इलेक्ट्रिक गाड्या खरेदी करतील. पैसे नसतील तर कशा प्रकारे हे सगळ्या गोष्टी होतील, असं एका शेतकऱ्याने या ठिकाणी प्रश्नसुद्धा उपस्थित केला. त्यामुळे शेतकऱ्यांचा जो बाण तिकडून आला होता तो वापस पाठवण्याचं काम जे आहे ते इथले नागरिक करत असल्याचं पाहायला मिळतंय. येणाऱ्या काळामध्ये बीड विधानसभेमध्ये कोण नवा आमदार असेल, जुनाच असेल की नवा असेल, हे येणाऱ्या काळामध्ये पाहावं लागणार आहे.